नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण Weekly current affair म्हणजेच बारा ते अठरा ऑगस्ट दरम्यानच्या खूप महत्त्वाच्या चाळीस प्रश्नांवर व्हिडिओ बनवलेला आहे. आणि मित्रांनो, खरंच आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग झालेला आहे, म्हणून आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त एक हजार लाईक ठेवलेलं आहे. आणि मला अशी अपेक्षा आहे की तुम्ही लवकरच एक हजार लाईक पूर्ण करताल. ठीक आहे, तर मित्रांनो या व्हिडिओची जर तुम्हाला पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिला प्रश्न आहे, फॉर्ब्सच्या जागतिक अब्जाधीशांच्या यादीत दोन हजार चोवीस नुसार जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण बनलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए इलॉन मस्क बनलेला आहे. कोण बनलेला आहे? इलॉन मस्क, लक्षात ठेवा. तर यानंतर मित्रांनो याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर टेस्ला आणि स्पेसएक्सचे सीईओ एलॉन मस्क आता जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बनले आहेत, लक्षात ठेवा. यानंतर दुसरा प्रश्न आहे, भारतातील पहिले चोवीस तास धान्याचे एटीएम कोणत्या राज्यात उघडण्यात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी ओडिशा या राज्यामध्ये. कोणत्या राज्यामध्ये? ओडिशा. ठीक आहे, तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर ओडिशाने अन्नपूर्ती अनाज एटीएम भारतातील पहिले ट्वेंटी फोर इंटू सेवन तांदूळ वितरण सुरू केले आहे, जे सार्वजनिक वितरण प्रणाली म्हणजेच पी डी एस मध्ये क्रांती घडवून आणेल. तर तंतोतंत वितरण सुनिश्चित करून हे यंत्र पाच मिनिटांत पन्नास किलो धान्य वितरित करू शकते. तर सुरुवातीला भुवनेश्वरमध्ये लॉन्च केले गेले, ते ओडिशाच्या सर्व तीस जिल्ह्यांमध्ये विस्तारित केले जाईल, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो ओडिशाविषयी आपण शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. तर ओडिशाची राजधानी आहे भुवनेश्वर, लक्षात ठेवा. मुख्यमंत्री कोण आहेत? मोहन चरण माझी. आणि राज्यपाल सध्याचे रघुबर दास आहेत. आणि राष्ट्रीय उद्याने देखील पाहून घेऊयात आपण ओडिशाचे. तर भितरकणिका, सिमलीपाल आणि लेक आहेत चिल्का तलाव, लक्षात ठेवा मित्रांनो. तिसरा प्रश्न राहील, प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत पाच वर्षांसाठी किती ट्रिलियन रुपयांची मदत मंजूर झालेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए दोन पॉईंट तीस ट्रिलियन रुपयांची मदत मंजूर झालेली आहे, लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. प्रधानमंत्री आवास योजना शहरी टू पॉईंट ओ ला पाच वर्षात एक कोटी शहरी गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना आधार देण्यासाठी दोन पॉईंट तीस ट्रिलियनच्या सहाय्याने मंजुरी देण्यात आलेली आहे. तर योजना परवडणाऱ्या शहरी घरांचे बांधकाम, खरेदी किंवा भाड्याने देण्यास मदत करेल, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो पुढील पॉईंट आहे, प्रधानमंत्री आवास योजना शहरी टू पॉईंट ओ चे सर्व हवामानातील पक्की घरे प्रदान करण्याचे उद्दिष्ट आहे आणि त्यात पंचवीस लाखांपर्यंतच्या गृहकर्जांवरील व्याज अनुदानाचा समावेश आहे. लक्षात ठेवा. यानंतर चौथा प्रश्न आहे, भारतीय रिझर्व्ह बँकेने दोन हजार पंचवीसव्या आर्थिक वर्षासाठी किती टक्के महागाईचा अंदाज लावलेला आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चार पॉईंट पाच टक्के. किती टक्के? चार पॉईंट पाच टक्के. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच आर बी आयने आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस साठी महागाईचा अंदाज चार पॉईंट पाच टक्केवर कायम ठेवलेला आहे. तर याचा अर्थ यावर्षी महागाई दर याच श्रेणीत राहण्याची अपेक्षा आर बी आयला आहे. तर हा आकडा महत्त्वाचा आहे कारण तो देशाच्या अर्थव्यवस्थेच्या स्थैर्यासाठी आणि विकासासाठी महत्त्वाचा आहे. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो आपण आर बी आय विषयी शॉर्टमध्ये माहिती जाणून घेऊयात. तर स्थापना झालेली आहे एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस मध्ये. लक्षात ठेवा. मुख्यालय मुंबईमध्ये आहे आणि गव्हर्नर कोण आहेत? शक्तिकांत दास आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर मित्रांनो प्रश्न आहे पाचवा, महाराष्ट्र सरकारने किती रोजगार संधी निर्माण करण्यासाठी लॉजिस्टिक धोरण मंजूर केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पाच लाख. लक्षात ठेवा, किती लाख? पाच लाख. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. महाराष्ट्र सरकारने नवीन लॉजिस्टिक धोरणाअंतर्गत पाच लाख रोजगार संधी निर्माण करण्याचे उद्दिष्ट ठेवलेले आहे. तर राज्यात लॉजिस्टिक हब आणि ट्रक टर्मिनल विकसित करणे हे धोरणाचे उद्दिष्ट आहे, ज्यामुळे रोजगार आणि आर्थिक विकासाला चालना मिळेल. तर महाराष्ट्राविषयी आपण शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. मुख्यमंत्री कोण आहेत? एकनाथ शिंदे. राजधानी आहे मुंबई आणि सध्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन आहेत. लक्षात ठेवा. आणि राष्ट्रीय उद्याने आहेत संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, नावेगाव राष्ट्रीय उद्यान आणि पेंच राष्ट्रीय उद्यान. ठीक आहे. यानंतर मित्रांनो महाराष्ट्राविषयी आपण शॉर्टमध्ये चालू घडामोडी देखील पाहून घेऊयात. तर आरोग्य आणि शिक्षण क्षेत्रात ए आयचा वापर करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने गुगल सोबत करार केलेला आहे. लक्षात ठेवा माहिती. तर नाशिकमध्ये सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. तर रश्मी शुक्ला यांची महाराष्ट्र पोलिसांच्या नवीन डी जी पी पदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. कोणाची? रश्मी शुक्ला यांची. ठीक आहे. तर यानंतर मित्रांनो पुढील पॉईंट आहे, महाराष्ट्र हे एफ डी आय मिळवणारे सर्वात मोठे राज्य बनलेले आहे. तर यानंतर सहावा प्रश्न आहे, इस्रो पंधरा ऑगस्ट रोजी कोणता उपग्रह प्रक्षेपित करणार होता? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे option A E O S eight. लक्षात ठेवा मित्रांनो, option A E O S eight. ठीक आहे. तर यानंतर याविषयी आपण शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रो पंधरा ऑगस्ट रोजी पृथ्वी निरीक्षण उपग्रह आठ E O S eight launch करणार आहे. तर हा उपग्रह पृथ्वीच्या निरीक्षणासाठी महत्त्वाचा ठरेल आणि देशाच्या संरक्षण आणि कृषी क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान देईल. तर इस्रोविषयी आपण शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात मित्रांनो. तर मुख्यालय आहे बँगलोर, स्थापना झालेली आहे पंधरा ऑगस्ट रोजी आणि अध्यक्ष आहेत एस सोमनाथ. कोण आहेत अध्यक्ष? एस सोमनाथ. ठीक आहे. यानंतर मित्रांनो आपण पुढील सातवा प्रश्न पाहून घेऊयात. भारत छोडो आंदोलन दिवस दरवर्षी केव्हा साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए आठ ऑगस्ट रोजी. केव्हा केला जातो? आठ ऑगस्ट रोजी. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस मध्ये भारत छोडो आंदोलन, ज्याला ऑगस्ट क्रांती असेही म्हणतात, ही चळवळ गांधीजींनी करो किंवा मरो चा नारा देऊन सुरू केली होती, ज्यामध्ये भारताला ब्रिटिश राजवटीपासून मुक्त करण्याचा संघर्ष होता. तर आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी मुंबईत काँग्रेस कार्यकर्त्यांच्या बैठकीत ब्रिटिशांनी भारत छोडो हा ठराव मंजूर केला होता. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर आठवा प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये भारताने पदक तालिकेत कोणते स्थान पटकावलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी एकाहत्तरवे स्थान पटकावलेले आहे. कितवे स्थान? एकाहत्तरवे स्थान. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर फ्रान्सची राजधानी पॅरिस येथे ऑलिम्पिक खेळाच्या तेहतीसाव्या आवृत्तीचा समारोप झालेला आहे. तर भारताने पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये एक रौप्य आणि पाच कांस्य पदकासह एकूण सहा पदके जिंकलेली आहेत. तर नीरज चोप्राने भालाफेकमध्ये भारतासाठी एकमेव रौप्य पदक जिंकले आणि मनु भाकरने नेमबाजीत दोन कांस्य पदक जिंकले आहेत. तर पदक तालिकेत भारत एकाहत्तरव्या स्थानावर आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर नववा प्रश्न आहे, नुकतीच भारताच्या कॅबिनेट सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे option D T V Somanathan यांची. कोणाची? टी व्ही सोमनाथन यांची. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर केंद्रीय मंत्रिमंडळाच्या नियुक्ती समितीने अलीकडेच एकोणीसशे सत्त्याऐंशीच्या बॅचचे I S अधिकारी टी व्ही सोमनाथन यांची भारताचे कॅबिनेट सचिव म्हणून नियुक्ती केलेली आहे. तर त्यांनी राजीव गौबा यांची जागा घेतलेली आहे, ज्यांना गेल्या वर्षी एक वर्षाची मुदतवाढ देण्यात आलेली होती. तर गौबा हे देशातील सर्वात जास्त काळ काम करणारे कॅबिनेट सचिव बनलेले आहेत, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो आपण पुढील दहावा प्रश्न पाहून घेऊयात. दरवर्षी जागतिक हत्ती दिवस कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बारा ऑगस्ट रोजी. केव्हा साजरा केला जातो? बारा ऑगस्ट रोजी. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर जागतिक हत्ती दिवस दरवर्षी बारा ऑगस्ट रोजी जगभरात हत्तींच्या संवर्धनासमोरील आव्हाने आणि त्यांच्या संरक्षणाविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी साजरा केला जातो. तर इकोसिस्टम संतुलन करण्यात हत्ती महत्त्वाची भूमिका बजावत असतात. तर दोन हजार बारा पासून या दिवसाचे आयोजन केले जात आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, केव्हापासून? दोन हजार बारा पासून. ठीक आहे. यानंतर अकरावा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या ॲथलीट्स कमिशनचे दुसरे उपाध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अभिनव बिंद्रा यांची. कोणाची निवड करण्यात आलेली आहे? अभिनव बिंद्रा यांची. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. भारताच्या ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता नेमबाज अभिनव बिंद्राची आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या म्हणजेच I O C दुसऱ्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. तर भारताचे पहिले वैयक्तिक ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेते बिंद्रा यांची ॲथलीट्स आयोगाच्या दुसऱ्या उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे. तर दोन हजार अठरामध्ये आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती म्हणजेच I O सीच्या सदस्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. तर यानंतर मित्रांनो आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीची स्थापना झालेली आहे तेवीस जून अठराशे चौऱ्याण्णव मध्ये. मुख्यालय आहे लॉसने स्वित्झर्लंडमध्ये आणि अध्यक्ष कोण आहेत सध्याचे? थॉमस बाक आहेत. ठीक आहे. आणि याचा लॉंग फॉर्म होतो इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटी. लक्षात ठेवा मित्रांनो.
यानंतर आपण पुढील बारावा प्रश्न पाहून घेऊया. तर पॉल कागामे यांनी अलीकडेच कोणत्या देशाचे राष्ट्रपती म्हणून शपथ घेतलेली आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी रवांडा. लक्षात ठेवा, कोणत्या देशाचे? रवांडा या. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर रवांडाचे राष्ट्रपती पॉल कागामे यांनी नव्याण्णव टक्केहून अधिक मते मिळवून चौथ्यांदा शपथ घेतलेली आहे. तर रवांडा हा पूर्व आफ्रिकन देश आहे. लक्षात ठेवा. राजधानी आहे किगाली. काय आहे राजधानी? किगाली. ठीक आहे. यानंतर मित्रांनो पुढील पॉईंट पाहून घेऊयात. चलन आहे रवांडा फ्रँक. काय आहे चलन? रवांडा फ्रँक. पुढील प्रश्न आहे तेरावा, तान शुशान कोणत्या बँकेच्या पहिल्या महिला सीईओ बनलेल्या आहेत? लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे option A D B S bank. कोणती बँक? D B S bank. ठीक आहे. यानंतर चौदावा प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या देशाने सर्वाधिक पदके जिंकलेली आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो option A U S A या देशाने. कोणत्या देशाने? यू एस ए या देशाने. ठीक आहे. यानंतर मित्रांनो याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर ऑलिम्पिक खेळांची तेहतीसावी आवृत्ती फ्रान्सची राजधानी पॅरिस येथे आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये जगभरातील दहा हजारहून अधिक खेळाडूंनी बत्तीस खेळांमध्ये भाग घेतला होता. तर पॅरिस दोन हजार चोवीस ऑलिम्पिक गेम्समध्ये चाळीस सुवर्ण, चौवेचाळीस रौप्य आणि बेचाळीस कांस्य पदकासह यू एस ए पदक तालिकेत पहिल्या स्थानावर आहे. तर चीन एक्क्याण्णव पदकांसह दुसऱ्या स्थानावर आहे. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो पंधरावा प्रश्न पाहून घेऊया. तर दोन हजार चोवीस मध्ये भारताच्या अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाची थीम काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए विकसित भारत आहे. काय आहे थीम? विकसित भारत. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे खूप. यानंतर मित्रांनो प्रश्न आहे सोळावा, Indian Express P M A Y urban two point O योजनेचे लक्ष्य किती कोटी नवी घरे बांधण्याचे आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी एक कोटी नवे घरे बांधण्याची आहे. लक्षात ठेवा. तर मित्रांनो प्रश्न आहे सतरावा, भारत आणि कोणत्या देशामध्ये मित्रशक्ती या संयुक्त लष्करी सरावाचे आयोजन करण्यात आलेले आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए श्रीलंका. लक्षात ठेवा, ऑप्शन ए श्रीलंका. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. श्रीलंका या देशाची राजधानी आहे कोलंबो, श्री जयवर्धनपुरा कोटे आणि चलन आहे श्रीलंकन रुपया. लक्षात ठेवा. आणि अध्यक्ष रानीव विक्रमसिंघे आणि प्रधानमंत्री आहेत दिनेश गुणवर्धने. लक्षात ठेवा. यानंतर अठरावा प्रश्न आहे, एन I R F दोन हजार चोवीस मध्ये कोणती संस्था अव्वल राहिलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो option A I I T Madras. कोणती संस्था? I I T Madras. ठीक आहे. यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात आपण. तर एन I R F दोन हजार चोवीस एकूण श्रेणीमध्ये I I T Madras प्रथम, I I S C Bengaluru त्यानंतर आहे. तर विद्यापीठ श्रेणीमध्ये I I S C Bengaluru आघाडीवर आहे. त्यानंतर जे एन यू आणि जामिया मिलिया इस्लामिया आहे. लक्षात ठेवा. यानंतर I I T Madras, I I M Ahmedabad आणि A I I M S Delhi अनुक्रमे अभियांत्रिकी, व्यवस्थापन आणि वैद्यकीय श्रेणींमध्ये अव्वल ठरले आहे. तर यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न एकोणीसावा पाहून घेऊया. तर दोन हजार सत्याहत्तरव्या लोकार्नो फिल्म फेस्टिवलमध्ये कोणत्या भारतीय अभिनेत्याला जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए शाहरुख खान या अभिनेत्याला. कोणत्या? शाहरुख खान. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर यानंतर याविषयी आपण शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. तर लोकार्नो फिल्म फेस्टिवलमध्ये जीवन गौरव पुरस्कार मिळविणारा शाहरुख खान हा पहिला भारतीय व्यक्तिमत्व ठरलेला आहे, लक्षात ठेवा. यानंतर विसावा प्रश्न आहे मित्रांनो, कोणत्या खेळाडूने जुलै दोन हजार चोवीसचा I C C पुरुष खेळाडूचा महिना पुरस्कार जिंकलेला आहे? तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन बी गस ॲटकिन्सनने. कोणी? गस ॲटकिन्सनने. ठीक आहे. तर यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न आहे एकविसावा, कोणत्या खेळाडूने जुलै दोन हजार चोवीस साठी I C C महिला खेळाडूचा महिना पुरस्कार जिंकलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चामरी अटापट्टू. कोणी? चामरी अटापट्टू. ठीक आहे, लक्षात ठेवा. मित्रांनो प्रश्न आहे बावीसावा, तर सॅनिटरी पॅडसाठी विद्यार्थिनींच्या बँक खात्यात पैसे पाठविणारे देशातील पहिले राज्य कोणते बनलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मध्य प्रदेश हे राज्य ठरलेले आहे. तर यानंतर आपण मध्य प्रदेश विषयी शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. तर राजधानी आहे भोपाळ, मुख्यमंत्री मोहन यादव, राज्यपाल मंगुभाई पटेल आणि लोकसभेच्या जागा आहेत एकोणतीस, राज्यसभेच्या अकरा जागा आहेत. यानंतर तेविसावा प्रश्न आहे, डी आर डी ओने लॉन्च रेंज ग्लाइड बॉम्बची यशस्वी चाचणी केली, त्याला काय नाव देण्यात आलेले आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गौरव हे नाव देण्यात आलेले आहे. काय नाव? गौरव. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर ओडिशाची राजधानी आहे भुवनेश्वर, मुख्यमंत्री आहेत सध्याचे मोहन चरण माझी, राज्यपाल रघुबर दास आहेत आणि राष्ट्रीय उद्याने आहेत भितरकणिका, सिमलीपाल आणि लेक आहेत चिल्का तलाव. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो चोवीसावा प्रश्न आहे, अलीकडेच विनय मोहन क्वात्रा यांनी कोणत्या देशात भारताचे राजदूत म्हणून पदभार स्वीकारलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी यू एस ए या देशामध्ये. कोणत्या देशामध्ये? U S A. ठीक आहे. यानंतर पंचवीसावा प्रश्न आहे, बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशनने अलीकडेच कोणत्या भारतीय पॅरा शटलरला निलंबित केले होते? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी प्रमोद भगत यांना. कोणाला? प्रमोद भगत यांना. ठीक आहे. तर सव्वीसावा प्रश्न आहे, भारतीय कनिष्ठ पुरुष हॉकी संघाचे नवे मुख्य प्रशिक्षक कोणाला नियुक्त करण्यात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पी आर श्रीजेश यांना. कोणाला? पी आर श्रीजेश यांना. ठीक आहे. यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर हॉकी इंडिया म्हणजेच एच आयने अलीकडेच निवृत्त भारतीय हॉकी संघाचा गोलकीपर पी आर श्रीजेश यांची भारतीय कनिष्ठ पुरुष हॉकी संघाचे नवीन मुख्य प्रशिक्षक म्हणून नियुक्ती केलेली आहे. तर P R Sreejesh Paris Olympic दोन हजार चोवीस कांस्य पदक विजेत्या भारतीय संघाचा भाग होता. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो सत्ताविसावा प्रश्न आहे, भारत मंडपम येथून हर घर तिरंगा बाईक रॅलीला कोणी हिरवा झेंडा दाखवलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए जगदीश धनखर यांनी. कोणी? जगदीश धनखर यांनी. ठीक आहे. यानंतर अठ्ठावीसावा प्रश्न आहे मित्रांनो, अलीकडेच कोणत्या देशाच्या पंतप्रधान श्रेया थावसिन यांना नैतिकतेचे उल्लंघन केल्याबद्दल पदावरून बडतर्फ करण्यात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए थायलंड या देशाच्या. कोणत्या? थायलंड या. ठीक आहे. तर यानंतर मित्रांनो एकोणतीसावा प्रश्न आहे, नवीन केंद्रीय गृह सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गोविंद मोहन यांची. कोणाची? गोविंद मोहन यांची. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर गोविंद मोहन सिक्कीम केडरचे एकोणीसशे एकोणनव्वद बॅचचे I S अधिकारी नवीन गृह सचिव म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहे. तर ते I S अधिकारी अजय कुमार भल्ला यांची जागा घेतील, ज्यांना ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्ये केंद्रीय गृह सचिवपदी नियुक्ती झालेली आहे. तर गृह सचिव म्हणजे काय मित्रांनो? तर गृह सचिव हे गृह मंत्रालयाचे प्रशासकीय प्रमुख असतात. हे पद भारत सरकारच्या सचिव स्तरावरील वरिष्ठ I S अधिकाऱ्यांकडे आहे. तर स्थापना झालेली आहे गृह सचिव पदाची एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये, मुख्यालय नवी दिल्लीमध्ये आहे, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो प्रश्न आहे तिसावा, तर ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये भारतात कोणत्या तीन नवीन रामसर पाणथळ स्थळांचा समावेश करण्यात आलेला आहे, ज्यामुळे देशातील एकूण रामसर स्थळांची संख्या पंच्याऐंशी झालेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. लक्षात ठेवा, ऑप्शन डी वरील सर्व. ठीक आहे. यानंतर मित्रांनो याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. भारतात तीन नवीन रामसर पाणथळ स्थळांचा समावेश करण्यात आला असून देशातील एकूण रामसर स्थळांची संख्या पंच्याऐंशी वर पोहोचलेली आहे. तर नवीन तीन ठिकाणांची नावे आहेत नांजरायण पक्षी अभयारण्य तामिळनाडू, काजुवेली पक्षी अभयारण्य तामिळनाडू आणि तवा जलाशय मध्य प्रदेश. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो रामसर यादींमध्ये समाविष्ट पंच्याऐंशी भारतीय पाणथळ जागा तेरा हजार अठ्ठावन्न हजार अडुसष्ट हेक्टर क्षेत्रात पसरलेल्या आहेत. तर एकतीसावा प्रश्न देखील पाहून घेऊयात आपण. तर अंमलबजावणी संचालनालय ईडीचे संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी राहुल नवीन यांची. कोणाची? राहुल नवीन यांची. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो बत्तीसावा प्रश्न आहे, कोणत्या मंत्रालयाने ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये flood watch India two point O app launch केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए जलशक्ती मंत्रालयाने. कोणत्या मंत्रालयाने? जलशक्ती मंत्रालयाने. ठीक आहे. यानंतर तेहतीसावा प्रश्न आहे, ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये इंद्रायणी पुलाचे उद्घाटन कोठे झालेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सिक्कीम येथे. कोठे झालेले आहे? सिक्कीम येथे. ठीक आहे. यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. सिक्कीमचे मुख्यमंत्री प्रेमसिंग तमांग यांनी सिंगताम येथील तिस्ता नदीवर तीनशे फूट उंच बेली सस्पेन्शन ब्रिज, ज्याला इंद्राणी ब्रिज असेही म्हटले जाते, त्याचे उद्घाटन केलेले आहे. तर हा पूल बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन म्हणजेच बी आर ओ चारच्या प्रोजेक्ट स्वस्तिकने बांधलेला आहे. तर ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या विनाशकारी पुरामध्ये ते नष्ट झाले होते आणि ते पुन्हा बांधण्यात आले आहे. तर हा प्रकल्प केवळ दक्षिण आणि पूर्व सिक्कीमला जोडणारा नाही, तर संपूर्ण नामची प्रदेशात चांगल्या आर्थिक आणि सामाजिक विकासाचा मार्ग मोकळा करतो. तर यानंतर मित्रांनो आपण सिक्कीम विषयी शॉर्टमध्ये माहिती देखील पाहून घेऊयात. तर सिक्कीमची स्थापना झालेली आहे सोळा मे एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये. राजधानी आहे गंगटोक. सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? प्रेम सिंग तमांग आहेत आणि राज्यपाल आहेत सध्याचे ओम प्रकाश माथुर. आणि बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन विषयी आपण शॉर्टमध्ये माहिती देखील पाहून घेऊयात. तर केंद्रीय संरक्षण मंत्रालयाचा भाग आहे बी आर ओ, लक्षात ठेवा. स्थापना झालेली आहे सात मे एकोणीसशे साठ मध्ये आणि मुख्यालय नवी दिल्लीमध्ये आहे मित्रांनो. आणि सध्याचे महासंचालक कोण आहेत बी आर ओचे? लेफ्टनंट जनरल रघु श्रीनिवासन आहेत. कोण आहेत? लेफ्टनंट जनरल रघु श्रीनिवासन. ठीक आहे. यानंतर मित्रांनो प्रश्न आहे चौतीसावा, भारतीय नौदलाने माझगाव डॉक लिमिटेडला जर्मन सहकार्याने किती पाणबुड्या तयार करण्यास मान्यता दिलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सहा पाणबुड्या. किती? सहा. लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. भारतीय नौदलाने माझगाव डॉक लिमिटेडला साठ हजार कोटी रुपये खर्च जर्मन सहकार्याने सहा पाणबुड्या तयार करण्यास मान्यता दिलेली आहे. तर प्रोजेक्ट पंच्याहत्तर इंडिया अंतर्गत पाणबुड्यांच्या चाचण्या पूर्ण झाल्यानंतर हा निर्णय घेण्यात आलेला आहे, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो माझगाव डॉक लिमिटेड विषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. मुंबईतील माझगाव येथे एक शिपयार्ड आहे माझगाव डॉक लिमिटेड आणि स्थापना झालेली आहे एकोणीसशे चौतीस मध्ये, लक्षात ठेवा. केव्हा झालेली आहे स्थापना? एकोणीसशे चौतीस मध्ये. मुख्यालय मुंबई महाराष्ट्रामध्ये आहे आणि सध्याचे अध्यक्ष आहेत संजीव सिंगल. कोण आहेत? संजीव सिंगल. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो प्रश्न आहे पस्तीसावा, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सशस्त्र दल आणि केंद्रीय सशस्त्र पोलीस दलातील जवानांसाठी किती शौर्य पुरस्कार मंजूर केलेले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी एकशे तीन. किती? एकशे तीन, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो छत्तीसावा प्रश्न आहे, ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये नॅशनल सिक्युरिटी गार्ड म्हणजेच एन एस जीच्या महासंचालक पदाचा अतिरिक्त कार्यभार कोणाला देण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए अनिश दयाल सिंग यांना. कोणाला? अनिश दयाल सिंग यांना. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. केंद्र सरकारने राष्ट्रीय सुरक्षा रक्षक म्हणजेच एन एस जी महासंचालक पदाचा अतिरिक्त कार्यभार सी आर पी एफ महासंचालक अनिश दयाल सिंग यांच्याकडे सोपवलेला आहे. तर नलिन प्रभातच्या जागी अनिश दयाल सिंग त्यांच्या भूमिकेत दिसणार आहे. तर अनिश दयाल सिंग हे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या बॅचचे I P S अधिकारी आहेत. ज्या आधी अनिश दयाल सिंग यांनीही I T B P महासंचालक म्हणून काम पाहिले होते, लक्षात ठेवा.
तर यानंतर मित्रांनो आपण राष्ट्रीय सुरक्षा रक्षक विषयी माहिती पाहून घेऊयात. तर स्थापना झालेली आहे बावीस सप्टेंबर एकोणीसशे शहाऐंशी मध्ये. मुख्यालय आहे नवी दिल्ली आणि कॅबिनेट मंत्री कोण आहेत? अमित शहा आहेत सध्याचे, लक्षात ठेवा कॅबिनेट मंत्री. यानंतर मित्रांनो सदोतीसावा प्रश्न आहे, ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये थायलंडचे सर्वात तरुण पंतप्रधान कोण बनलेले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पाईतोंगतार्न शिनावात्रा बनलेले आहेत. कोण आहेत? पाईतोंगतार्न शिनावात्रा. ठीक आहे, याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. थायलंडमध्ये संसदेने पाईतोंगतार्न शिनावात्रा यांची पंतप्रधान पदासाठी निवड केलेली आहे. तर माजी पंतप्रधान थाकसिन शिनावात्रा यांच्या त्या कन्या आहेत. सदोतीस वर्षीय पाईतोंगतार्न हे देशाचे एकतीसावे पंतप्रधान बनलेले आहेत. तर थायलंडच्या इतिहासातील त्या सर्वात तरुण पंतप्रधान तसेच हे पद भूषविणाऱ्या देशाच्या दुसऱ्या महिलाही आहेत, लक्षात ठेवा. यानंतर थायलंडविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात मित्रांनो. देश आहे आशिया खंडात, लक्षात ठेवा. राजधानी आहे बँकॉक, चलन आहे थाई बात. ठीक आहे. यानंतर अडोतीसावा प्रश्न आहे, जागतिक आरोग्य संघटनेने म्हणजेच डब्ल्यू एच ओ दुसऱ्यांदा कोणत्या आजाराला जागतिक सार्वजनिक आरोग्य आणीबाणी घोषित केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए एम पॉक्स या आजाराला. कोणत्या आजाराला? एम पॉक्स या आजाराला. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. जागतिक आरोग्य संघटनेने दोन वर्षात दुसऱ्यांदा एम पॉक्सला जागतिक सार्वजनिक आरोग्य आणीबाणी घोषित केलेली आहे. तर डेमोक्रेटिक रिपब्लिक ऑफ कॉंगोमध्ये व्हायरल संसर्गाचा उद्रेक झाल्यानंतर ही घोषणा आली आहे, जी शेजारच्या देशांमध्येही पसरलेली आहे. यावर्षी सतरा हजारहून अधिक प्रकरणे आणि पाचशेहून अधिक मृत्यू झालेले आहेत, त्यापैकी बहुतेक कॉंगोमध्ये आहेत. तर यापूर्वी जुलै दोन हजार बावीसमध्ये एमपॉक्सला जागतिक आरोग्य आणीबाणी घोषित करण्यात आलेली आहे. तर एमपॉक्स पूर्वी मंकीपॉक्स म्हणून ओळखला जात होता, लक्षात ठेवा. हा एक संसर्गजन्य विषाणूजन्य रोग आहे. त्याच्या लक्षणांमध्ये पुरळ, फोड येणे, ताप यांचा समावेश होतो, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो डब्ल्यू एच ओ विषयी आपण शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. तर जागतिक आरोग्य संघटना मराठीमध्ये अर्थ होतोय आणि लॉंग फॉर्म आहे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन. ठीक आहे. तर मित्रांनो स्थापना झालेली आहे डब्ल्यू एच ओची सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये. मुख्यालय आहे जिनिव्हा स्वित्झर्लंडमध्ये. तर डब्ल्यू एच ओचे महासंचालक कोण आहेत? टेड्रोस अधानोम घेब्रेयेसस, लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर एकोणचाळीसावा प्रश्न आहे, दोन हजार चोवीस साली शास्त्रज्ञांनी जगातील सर्वात जुने सौर कॅलेंडर कोठे शोधलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी तुर्की येथे शोधलेले आहे. कोठे शोधलेले आहे? तुर्की येथे. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. जगातील सर्वात जुने सौर कॅलेंडर तुर्कीच्या दक्षिण भागात सापडलेले आहे. हे कॅलेंडर तुर्कीमधील गोबेकली टेपो येथे सापडलेल्या सुमारे बारा हजार वर्ष जुन्या स्मारकांच्या खांबावरील खुणांवर आधारित आहे. तर ब्रिटिश पुरातत्वशास्त्रज्ञांनी ही चिन्हे शोधलेली आहेत. तर एडिनबर्ग विद्यापीठातील तज्ज्ञांनी या खुणांचे विश्लेषण केले आहे आणि त्यांना असे आढळले आहे की एका खांबावर तीनशे पासष्ट व्ही आकाराच्या खुणा आहेत. संशोधकांचा असा विश्वास आहे की प्रत्येक चिन्हावर एक दिवस दर्शवतो. लक्षात ठेवा. त्यानंतर मित्रांनो तुर्कीविषयी आपण शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. तर हा युरोपियामध्ये स्थित एक देश आहे. लक्षात ठेवा. राजधानी आहे अंकारा आणि चलन आहे तुर्की लिरा. लक्षात ठेवा. आणि अध्यक्ष कोण आहे सध्याचे? रेसेप तय्यिप एर्दोगान. कोण आहेत? रेसेप तय्यिप एर्दोगान. ठीक आहे. यानंतर मित्रांनो चाळीसावा प्रश्न आहे, प्लास्टिक खाणारी बुरशी कोणत्या देशातील शास्त्रज्ञांनी शोधलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी जर्मनी. लक्षात ठेवा, ऑप्शन बी जर्मनी. ठीक आहे. यानंतर मित्रांनो प्रश्न आहे एक्केचाळीसावा, मध्य आणि उत्तर भारतातील नव्वद मेगावॅट वीज निर्मिती करणारा सर्वात मोठा तरंगता सौर प्रकल्प ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या राज्यातील ओंकारेश्वरमध्ये कार्यान्वित आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी मध्य प्रदेश. या लक्षात ठेवा, ऑप्शन सी मध्य प्रदेश. ठीक आहे. यानंतर मित्रांनो याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. मध्य आणि उत्तर भारतातील नव्वद मेगावॅट वीज निर्मिती करणारा सर्वात मोठा तरंगता सौर प्रकल्प मध्य प्रदेशातील ओंकारेश्वर येथे कार्यान्वित झालेला आहे. लक्षात ठेवा. हा प्रकल्प केंद्रीय अक्षय ऊर्जा मंत्रालयाच्या अंतर्गत विकसित करण्यात आलेला आहे. हा प्रकल्प कार्यान्वित झाल्यामुळे एस जे व्ही एनची एकूण स्थापित क्षमता दोन हजार चारशे सहासष्ट पॉईंट पन्नास मेगावॅटवर पोहोचलेली आहे. लक्षात ठेवा. यानंतर या प्रकल्पामुळे दोन पॉईंट तीन लाख टन कार्बन उत्सर्जन कमी होईल आणि दोन हजार सत्तर पर्यंत शून्य कार्बन उत्सर्जन साध्य करण्याच्या केंद्र सरकारच्या मिशनमध्ये महत्त्वपूर्ण योगदान मिळेल. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो सतलुज जलविद्युत निगमविषयी आपण शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊया. तर स्थापना झालेली आहे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये, मुख्यालय आहे शिमला हिमाचल प्रदेशामध्ये आणि सी एम डी आहेत सध्याचे सुशील शर्मा. लक्षात ठेवा. आणि मध्य प्रदेशविषयी देखील आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊया शॉर्टमध्ये. तर स्थापना आहे एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न, राजधानी भोपाळ आहे, मुख्यमंत्री मोहन यादव आहेत आणि सध्याचे राज्यपाल आहेत मंगुभाई पटेल. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो प्रश्न आहे बेचाळीसावा, ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये जम्मू आणि काश्मीरचे विशेष महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नलिन प्रभात यांची. कोणाची? नलिन प्रभात यांची. ठीक आहे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. आंध्र प्रदेश केडरचे एकोणीसशे ब्याण्णव बॅचचे I P S अधिकारी नलिन प्रभात यांची जम्मू आणि काश्मीरचे विशेष महासंचालक म्हणजेच डी जी पी म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर आर आर स्वेन यांच्या निवृत्तीनंतर नलिन प्रभात ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून दलाची कमान सांभाळतील. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो आपण जम्मू काश्मीर विषयी शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. हा भारताचा केंद्रशासित प्रदेश आहे. तर केंद्रशासित प्रदेश म्हणून स्थापना झालेली आहे एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस मध्ये. राजधानी आहे श्रीनगर आणि जम्मू. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर मित्रांनो खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता आणि जर तुम्ही कालचा व्हिडिओ मन लावून पाहिला असेल तर तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर मित्रांनो प्रश्न आहे, दहशतवादाविरोधी मुद्द्यांवर चौदावी भारत ऑस्ट्रेलिया संयुक्त कार्यगटाची बैठक कोठे झालेली आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.